हाय फ्रेंड, तर आम्ही आज सुपर मार्केटला जात आहे. आम्ही ताईच्या घरी आलो आहे, थोडं राशनचं सामान घ्यायला जातो आहे, संपलं म्हणून. इकडे बंटू, इकडे खुशी,
मी बघा कोरियनची लिपस्टिक लावली हाय.
इकडे ताई गाडी घेऊन येत आहे.
बघा बघा बघा, मी कोरियनची लिपस्टिक लावली आहे.
तर आम्ही सुपर मार्केटला जात आहे.
<laughs> कोरियनची लिपस्टिक लावली आहे का? बघा मला कसं चिटकून बसलाय. स्पीड ब्रेकर पण भरपूरच येतात. आपण तिकडं
हा.
हा, बस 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 बस.
इथं पण रेस्टॉरंट आहे बघ. आधार कार्ड आणि ते बनतं तिथं. हे काय बनवतायत? हा.
इथून आहे का रस्ता? पुढे पुढे.
पुढे पुढे.
पुढे. अरे आपण वापस, ए दीदी, आपण वापस घरी तर नाही चाललो ना?
इकडं जास्त सोसायटी आहे ग.
हा, इकडे तरी पाहिजे होते रस्त्यावर.
आहे ना, इकडे भेटेल का दुकान?
हा,
हे दुकान खाली आहे.
बघा मग काय करून.
नको.
काय माऊली.
भरपूर तर गाले. हे काय इथं दिलाय वर शॉप फॉर रेंट.
हा,
हा, त्याचा फोन नंबर पाहिजे घ्यायला. पुढे जाऊन राईट मारायला लागेल.
राईटला आहे का?
हा हा
इकडं.
आता आपण जायचं मेळ्यात.
इकडं कुठे आहे कोण?
हा, पुढे आहे ना का जास्त पुढे आलो आपण?
इकडं कुठे आहे? अहो, इकडं आपण इकडं नाही.
नाही, पुढेच आहे.
काय बोलते?
अहो, पाणी येते.
<laughs>
अहो, पैशाला घेऊन जाते काय?
एवढं पुढे आहे.
इकडं नाही, त्या साईडला आहे. गरम झालं.
फॅन पण एकदम स्लो चालू आहे.
चिप्स आले पण ना.
बंचू.
चप्पल दीदी.
इकडे जरा थंड वाटलं बाबा.
कोणतरी बा.
ते नको दाखवू. तो बोलायची आमची ही ट्रॉली आहे. तर बंटूला बसवू शकता इथं.
सॉरी, एक सोयाबीन घेऊ का ग?
बंटू ये बस.
घ्यायची तर घे.
बस इथं.
छोटी पण आहे, मोठी पण आहे.
बस ना ग.
हे बघ.
ये बस.
बंटू कुठं बसला बघ.
Super glued trolley.
Super market हे सुपर मार्केट. हे छोटं वाला घे. हा बंटू चालव ट्रॉली चालव. चल वा. खेळायचं नाही ते.
शेंगदाणे होते ना ग?
हा आहे ना शेंगदाणे.
दीदी घेऊ.
हे काय पास्ता मसाला, पिझ्झा आणि पास्ता सॉस
पिझ्झा आणि पास्ता आहे.
दाखव. पिझ्झा नाही, पिझ्झा दिलाय, पास्ता नाही दिलाय.
पास्ता पण आहे.
घ्यायचा हा?
हा चालेल.
पास घे तू.
मेयोनीज घ्यायची का?
हा एक घे छोटं पॅकेट.
हे मेयोनीज आहे ना?
हा
मला काय घेऊ का मग?
चल.
ए ए चला.
कॉफी पाहिजे का गं?
बोलू पण नाही राहील काही.
दोन दोन वाला पॅकेट घे ना. एवढं महागवाले हे काय इथं 2-2 रुपयाला.
कोणते दोन दोन वाले? कॉफी नाही घेतली मी. हाय का म्हणलं विचारलं तुला. घे तुझी ती पाहिजे.
ए बटन नाही चाली करायचे. चल उठ. इकडून दरवाजा आहे वाटतं जायला.
किती घेऊ? किती घेतली साखर?
3 किलो.
दीदी, दीदी.
काय ते?
काय घ्यायचं?
नाही, त्या दिवशी सगळं हे करत होती घरात, त्याच्या फक्त खायला घे, दुसरं काही.
दीदी, खरंच नाही करणार. तो बंडू घेतो. आ? फिरव फिरव, चल चल येऊ.
अजून काय घ्यायचं होतं तिकडून?
बस बस, थांब थांब. अरे बस रे, थांब थांब बोलले ना मी, जरा दम घेणार रे बंट्या. मम्मा.
बंटून ट्रॉली बघ नेली.
अरे बस थांब, आताच नाही चेकिंग करवायचंय.
साबण होते ना कपडे
हॅलो का मम्मी.
कपड्याचं नाही, एक एक आहे वाटतं बॉक्स मध्ये, फक्त भांड्याचं आहे.
हा, भांड्याचं आहे.
ए बंटू, इकडे या.
मम्मा, चॉकलेट.
आज मोठी पिशवी आहे. पडलं नाही आली आज.
मम्मीला घे ना.
बस झालं.
ओय ओय, फॅमिली पॅक होते सगळे, फॅमिली डब्बे डब्बे.
पडेल म्हणतो.
हा दीदी, ओय ओय.
अरे बिल करू दे ना. अरे आपलंच आहे. याच्यात बॅग मध्ये, बॅग मध्ये.
ठीक आहे.
दीदी.
ते घे घे.
फॅमिली.
इकडे आण, इकडे इकडे, तिकडे नाही, इकडे आण.
ठेव, ठेवून दे, ठेव.
चॉकलेट आहे
ए ठेव.
खुशी नाही म्हटलं.
ठेव, तू ठेव, जा ठेव.
हे सगळे चॉकलेट ठेव, मग मी आईस्क्रीम घेतो.
पण तुला गाडी चालवा, चालवा गाडी.